तर हाय मित्रांनो, आमच्या इथं खूप पाऊस चालू झालाय. चला तर तुम्हाला दाखवते मी पाऊस. हे बघा, खिडकीतनं बघा.
टेरेसवर जाऊन बघ, लय भारी वाटतंय.
हा का?
हा, मी पण येते.
चला तर तुम्हाला टेरेसवर नेते आणि दाखवते पाऊस. अरे वा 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 वा,
लय लागायला लागले अंगाला पाऊस.
आई शपथ. हे बघा मित्रांनो, कसला भारी तुफान पाऊस पडलाय. दिदू, माझा एक व्हिडिओ करते का? चल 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 कर.
कसलं वाजतंय ना.
बापरे,
तिथं बघा कसलं वाटतंय.
आई शपथ, किती छान वाटतंय. पहिला पाऊस. ये रे ये रे पावसा, तुला देते पैसा. पैसा झाला खोट.
पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मस्त वाटतं. Wow.
लय अंगाला लागतंय पाऊस.
So beautiful.
ठो just looking like a wow, just looking like a wow.
अगं, मस्त वाटतं पाऊस.
तुला देते पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला.
अक्का पाऊस घरात यायला लागले. चल मा.